G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भाजप सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पाशा पटेल पाशा पटेल
हाय हाय. हाय हाय. मुर्दाबाद मुर्दाबाद. पाशा पटेल मुर्दाबाद. मुर्दाबाद मुर्दाबाद. पाशा पटेल मुर्दाबाद. बीजेपी सरकार हाय हाय. बीजेपी सरकार हाय हाय. राम शिंदे हाय हाय. राम शिंदे हाय हाय.
करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भाजप सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पाशा पटेल मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद. पाशा पटेल मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद. पाशा पटेल पाशा पटेल बीजेपी सरकारचं करायचं काय?
मुर्दाबाद. खाली डोकं वर पाय.
बीजेपी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पाशा पटेल
राम शिंदे
राम शिंदे
राम शिंदे
पाशा पटेल मुर्दाबाद मुर्दाबाद.
मुर्दाबाद. पाशा पटेल मुर्दाबाद.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
पाशा पटेल मुर्दाबाद.
राम शिंदे
हाय हाय.
पाशा पटेलचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पाशा पटेलचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भाजप सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
भाजप सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर
पटेल यांची जामखेडमध्ये जाहीर सभा झाली. यावेळी त्यांनी महिलांविषयी आणि काही विशिष्ट समाजाविषयी अनुद्गार काढले, त्याचा निषेध कर्जतमध्ये होताना पाहावयास मिळतो. या ठिकाणी महिला रणरागिणी झाल्यात. पाशा पटेलचे या ठिकाणी पुतळ्याचं दहन करण्यात आले. आपण या ठिकाणी महिलांशी संवाद साधणार आहोत की नेमकं कशामुळे हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सर पुढे या, थोडं पुढे या.
मुर्दाबाद.
सर, काय नेमकं आंदोलन आहे, कशासाठी केलं? त्याला सोडा, त्याला सोडा.
खरं तर आपली ही जी संस्कृती आहे, संतांची भूमी आणि या संतांच्या भूमीमध्ये संतांच्या भूमीमध्ये, छत्रपती शिवाजीराव महाराजांच्या भूमीमध्ये जर एका भाजप सरकार एक वक्तव्य करून गेला, राम शिंदे साहेबांच्या प्रचारार्थ जामखेडमध्ये एक सभा होती आणि त्या सभेमध्ये पाशा पटेल नावाच्या भाजप नेत्यानं अतिशय निंदनीय आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला अशोभनीय असं कृत्य आणि अश्लील भाषा वक्तव्य केलं. खरं तर हे महाराष्ट्रातील नव्हे तर संपूर्ण भारतीय समाजातील स्त्री कदापिही सहन करू शकणार नाही. अशा प्रकारचं जर वक्तव्य महिलांच्या समोर जर केलं जात असेल तर महाराष्ट्रातील सर्व पक्षीय महिला या ठिकाणी अशा प्रकारचं वक्तव्य सहन करून घेणार नाहीत. तर मला या ठिकाणी खऱ्या अर्थानं सर्व तमाम महिला माझ्या माता भगिनींना सांगायचं आहे की अशा प्रकारचा सरकारचा आपल्याला पूर्णपणे निषेध करायचा आहे आणि अशा प्रकारचं वक्तव्य करणाऱ्यांची जीभ काटायची आता वेळ आलेली आहे आणि याचा आपण सर्वजण महिला भगिनी निषेध व्यक्त करत आहोत.
काय वाटतं, कशासाठी आंदोलन केलं?
खऱ्या अर्थानं काल जे राम शिंदेच्या सभेमध्ये महिलांसाठी वक्तव्य करण्यात आलं, अशा लोकांचा खऱ्या अर्थानं कडेलोट केला पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा, आपली ही महाराष्ट्र संतांची भूमी आहे. महाराष्ट्र म्हणजे आपण धर्माचं पालन करतो आणि ह्या ठिकाणी तुम्ही जर महिलांच्या विरुद्ध गलिच्छ भाषा वापरत असताना तुम्ही काय आकाशातनं पडलेले आहात का? तुम्हाला काय आया बहिणी नाही आहेत का? खऱ्या अर्थानं तुम्ही जर ह्या गोष्टींचा जर तुम्ही उल्लेख करत असताना आणि महिलांबद्दल जर तुम्ही वाईट बोलत असताना तर ह्या आया बहिणी तुम्हाला सोडणार नाहीत. खऱ्या अर्थानं तुमची लायकी तुम्हाला आता दाखवून देतील. तुम्हाला जर वाटत असन, तुम्ही जर कोणत्या भ्रमात जर वागत असताना, आम्ही भूमिपुत्र आहोत, आम्ही हे करू, आम्ही ते करू, भूमिपुत्र काही नाही. भूमिपुत्र जमिनीत गाडल्याशिवाय जनता राहणार नाही, तुमच्या बहिणी राहणार नाहीत का? तर तुम्हाला बहिणी म्हणजे समजत नाही. तुम्ही आज जर बहिणींबद्दल असलं गलिच्छ जर वक्तव्य करत असाल तर तुमचा आज आम्ही सगळ्या बहिणी करत आहोत.
बीजेपी सरकार, बीजेपी सरकार.
हाय हाय, हाय हाय.
कशासाठी आंदोलन आहे?
रामकृष्ण हरी. आंदोलनाचा विषय आहे की काल भाजप सरकारने काय केलं तर एक महिला भगिनींविषयी त्यांनी एवढे घाणेरडे असे शब्द वापरलेत की जी भारत हे साधू संतांची भूमी आहे, संतांच्या भूमीमध्ये त्यांना अतिशय प्राधान्य दिलेलं आहे आणि तुम्ही जर विकासाच्या नावाखाली, मतं मागण्याच्या नावाखाली भिकाऱ्यासारखे बहिणी करत असाल तर तुम्ही आडरानात कुठंतरी जन्मलेली अवलाद ही अडचण, कारण आपण एका स्त्रीच्या पोटी जन्म घेतलाय, आपण एका बहिणीच्या, एका आईच्या पोटी, आपण दुसऱ्याच्या आई, आपण स्वतःची बहीण स्वतःची बाळातून कुठंतरी आडरानामध्ये जन्मलेले निघतात आणि एखाद्याच्या आईविषयी एखाद्याच्या असं बोलतात. तर असं न बोलता तुम्हाला विकासच करायचा, निवडून यायचंय तर भडव्यांना अगोदर विकास करा आणि नंतर मत मागा. हे असं आया बहिणींवरती नालायक असे तुम्ही काहीतरी शब्द वापरून तुम्ही निवडून येणार नाही. भूमिपुत्राला आम्ही भूमीमध्ये गाडल्याशिवाय राहणार नाही. महिलांसाठी छत्रपती संभाजी महाराजांनी, शिवाजी महाराजांनी, जगद्गुरु तुकोबारायांनी यांनी
काय केलेलं आहे महिलांसाठी? महिलांना आपल्या साधू संतांच्या भूमीमध्ये अतिशय प्राधान्य आहे. तुम्ही महिलांची इज्जत झाकायची टाकून दुसऱ्यांची काढताय आणि तुम्ही भूमिपुत्र म्हणून घेताय स्वतःला. अरे निवडून यायचं तर सोडा, परंतु भूमीमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. वेळ ही आजकाल सगळ्यांना परतफेड आपल्या गोष्टींची प्रत्येकाला करावी लागते आणि तुम्हाला या गोष्टींची परतफेड ही इथंच करावी लागणार आहे. रामकृष्ण हरी.
चला आपण या ठिकाणी सर चालू ठेवा. या ठिकाणी काय नेमकं आज आंदोलन केलंय,
काल भाजपची सभा आपल्या जामखेड तालुक्यामध्ये घेतली गेली होती. तर तिथं अतिशय जे बोलणारे नेते होते तर त्यांनी त्यांची पातळी सोडून त्या ठिकाणी ते बोलले होते. सगळ्यात महत्त्वाचं आहे की तिथं महिला भगिनी सुद्धा बसल्या होत्या, ह्याचा त्यांनी विचार करायला पाहिजे होता. आणि जे बोलणारे होते ते शिक्षक होते. शिक्षकाचं काम हे उद्याची पिढी घडवण्याचं असतं, पण त्यांनी एक खूप एक खालच्या लेवलला जाऊन त्यांनी बोलले. तर याच्यासाठी आम्ही सर्व महिला भगिनी या ठिकाणी निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो.
काय वाटतं
राम शिंदे हे भूमिपुत्र भूमिपुत्र म्हणतात, तर असं लोकांचं म्हणणं आहे की ते जामखेड कर्जतमधील राहणार आहे, त्याच्यामुळे त्याला भूमिपुत्र म्हणतात. तर जो हर कुत्ता अपने गली में शेर होता है, जो असली शेर होता है वो हर गली में जाए दहाड़ते जाता है, वो असली शेर होता है.
घ्या, घ्या त्यांना.
एकीकडे लाडक्या बहिणी म्हणायचं आणि त्यांच्या लाडक्या बहिणींचीच आबरू, एकीकडे लाडक्या बहिणी म्हणायचं आणि त्याच लाडक्या बहिणींची आबरू वेशीवर टांगायचं काम हे बीजेपी सरकार सत्तेमधील लोक जर करत असतील तर सर्व भगिनी त्यांना पायाखाली तुडवल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवरायांचा दाखला देऊन हे बीजेपी सरकार सत्तेत आलं असताना ज्या शिवरायांनी सन्मानानं मुस्लिम बहिणीची ओटी भरून तिचा सन्मान केला, त्या पुरोगामी आणि सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये ही भूमिका आणि हे शब्द इथं शोभणारे नाहीत. आम्ही ह्यांचा निषेध करतो.
मॅडम.
रामकृष्ण हरी. कालच्या जामखेडच्या सभेमध्ये जे वक्तव्य करण्यात आलं ते अतिशय खालच्या थरातून बोलण्यात आलं. खरं म्हणजे आपली संस्कृती अशी नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळात सगळ्यात जास्त जर सन्मान कोणाचा केला असेल तर सर्व तमाम माता भगिनींचा केलेला आहे. तर मला सर्व तमाम माता भगिनीच्या वतीने मी ह्या सभेचा जे ज्यांनी ज्यांनी वक्तव्य केले त्यांचा जाहीर असा निषेध करते.
आपण घ्या की, घ्या की. आपण या ठिकाणी पाहिले की संतप्त रणरागिणींनी काल जे जामखेड येथे जे पाशा पटेल यांनी सभेमध्ये जे वक्तव्य केलं त्याचा या ठिकाणी तीव्र शब्दामध्ये निषेध केलेला आहे. गणेश जेवरे, अहिल्यानगर.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग.
लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.